एका पंचवीस वर्षीय युवकाचा अपघातात मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्याने ब्रेन डेड झाला. दीपकच्या कुटुंबियांनी अवयव दानाचा निर्णय घेतल्याने पाच ते सहा जणांची जीवन उजळले असून एकास हृदय, दोघांना किडनीचे, एकास यकृताचे प्रत्यारोपण करण्यात आले, तर एकास नेत्रदान करण्यात आले. अवयव दानाचा निर्णय घेऊन दराडे कुटुंबियांनी समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. परभणीच्या इतिहासात दुसऱ्यांदा ग्रीन कॉरिडॉर लावण्यात येऊन तो यशस्वी झाला आहे. जिंतूर तालुक्यातील चिंचोली दराडे येथील दीपक विलासराव दराडे वय वर्ष पंचवीस हा शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास रस्त्याच्या कडेने चालत असताना पाठीमागून दुचाकीने उडवले. या अपघातात दीपकच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने जिंतूर शहरातील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. परंतु प्रकृती चिंताजनक असल्यामुळे डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी सकाळी नऊ वाजता परभणी येथील देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. यावेळी न्यूरोसर्जन डॉक्टर एकनाथ गबाळे यांनी दीपकची तपासणी केली असता त्याच्या मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्याने त्याचा ब्रेन डेड झाला. त्यानंतर दीपकचे वडील विलास श्रीपदराव दराडे, आई कुसुम यांनी दीपकचे अवयव दान करण्याचा निर्णय रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी घेतला. त्यानंतर देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील टीमने दीपकचे हृदय, दोन किडनी, दोन फुफ्फुस, यकृत, दोन डोळे काढण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर, नांदेड, नागपूर येथून रुग्णवाहिका रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी सायंकाळी परभणी येथे आली. देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दीपकचे हृदय काढून रुग्णवाहिकेतून नांदेडला पाठवण्यात आले व तेथून विमानाने मुंबई येथील रिलायन्स हॉस्पिटलमधील रुग्णाला बसवण्यात येणार आहे. तर दोन फुफ्फुस नांदेडहून विमानाने पुणे शहरातील डी वाय पाटील हॉस्पिटल येथील दोन रुग्णांना प्रत्यारोपण करण्यात येणार आहे. तर यकृत रुग्णवाहिकेतून नागपूरला पाठवण्यात आले. दोन किडनी छत्रपती संभाजीनगरातील बजाज हॉस्पिटल व सिग्मा हॉस्पिटल येथील रुग्णवाहिकेमधून पाठवण्यात आले. तर दोन डोळे परभणी येथील रुग्णास देण्यात आले. दीपकच्या अवयव दानामुळे पाच रुग्णांच्या जीवनात आनंद भरणार आहे. एकास दृष्टी मिळणार असल्यामुळे त्याला नवीन सृष्टी पाहायला मिळणार आहे. शस्त्रक्रिया करण्यासाठी पुणे, छत्रपती संभाजीनगर, नांदेड येथील टीम आली होती. Neurosurgeon Eknath Gabale, doctor Rahul Tengse, doctor Atul Jadhav, doctor Manoj Sone, Vinod Daware, doctor Shraddha Gabale, doctor Vijay Bonde, doctor Ninad Suryatale यांनी शस्त्रक्रिया करण्यासाठी पुढाकार घेतला.